नमस्कार मैत्रिणी, कशा आहे तुम्ही? सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग. आज आहे ना सकाळी ना मी पुरणपोळ्या केल्या. आज आहे ना सवासणी जेवू घालते, पुरणपोळ्या करते. पुरणपोळ्या पहा माझ्या.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या सोमवारी देवी निघाली कैलासावरी. जगवा वाढती पार्वती माय ग, जगवा वाढती पार्वती माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या मंगळवारी देवी निघाले तुळजापुरी. जगवा वाढती तुळजा माय ग, जगवा वाढती तुळजा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. जगवा वाढती रुक्मिणी माय ग, जगवा वाढती रुक्मिणी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.
पुरणपोळ्या करता करता गाणं बी म्हणते. तुम्हाला गाणं कसं वाटलं हे कमेंटमध्ये मला सांगा. आजचा स्वयंपाक काय केला आहे हा दाखवते मी तुम्हाला. पुरणपोळ्या, दूध, सार करेले, भजे बघा, पुरणपोळ्या, भात, मेथीची भाजी. चला तर मैत्रिणी, गरम गरम पुरणपोळ्या, सार, भजे खायला आवडतं लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा गाणं कसं वाटलं. धन्यवाद.